मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी अ, सकाळी अकरा पंधरा ते अकरा तीस वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, अ, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय वीस, ही महिला दोन दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत. आणि अ, आज रोजी अ, तिने अ, आमच्या महिला विभागातील क- जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमाग बाथरूमला जाण्याच्या अ, कारणा सांगून ती अ, पाठीमागच्या हॉलच्या अ, बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत अ, फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष अ, पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शव विच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही अ, गोष्ट अ, ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशन मार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.
माझी मुलगी आधी इथे लॉक इथं होती, जेलला होती. हां, पण जेलमध्ये काय झालं आम्हाला पण कळायला मार्ग नाही आहे. पण तिच्यावरती सु- तेवढी अ, सुरक्षा पाहिजे होती, तेवढी गरज होती ना. एकटी मुलगी तरी मोकळ्या जागेत फाशी घेते म्हणजे बाकीचे कर्मचारी गेले गेले कुठे होते?
तिच्यावर कोणते गुन्हे दाखल केले, तिला कशात
हा
एक मिनिट.
अडकवलंय तिलाच माहिती आहे.
एवढं जेल हे कर्मचारी गेले कुठे होते? मग आम्ही प्रशासनाकडून हीच मागणी करतोय की कर्मचाऱ्यांना विच- विचारपूस करा आणि यांच्यावरती गुन्हे दाखल करा की असं का झालेलं आहे, कारवाई झाल्याशिवाय आम्ही
कार्यवाही झाल्याशिवाय प्रेत ताब्यात घेणार.
बरं, या अगोदर पण
काही लोकांवर म्हणजे पाटील, पी I Prakash पाटीलने पण मारलं होतं तिला.
तो सर की क्या वो क्या बोलते हैं उसको फिर्यादी फिर्यादी कोण आहे, त्यांनी काय केलंय?
हा, आणि फिर्याद
माझ्या नंदुरबारचे कोणते शिक्षक आहे?
थांबा.
नंदुरबारच्या कोणते शिक्षक आहे कोण- त्यांनी त्यांनी तिच्यावरती
त्याला समोर या ना आम्हाला.
हम्म.
बाबा ती खरी आहे का खोटी आम्हाला पण माहिती नाही आहे. हा, आणि बाकीचे हे पोलीसवाले सांगत होते, एल सी बी वाले, की तुझ्या बाकीचे लोकांचे दुसऱ्यांचे जे गुन्हे आहेत ते पण तुझ्यावर टाकणार आहेत आम्ही, म्हणून ते डिप्रेशनमध्ये टाकलं होतं तिला, तिला दबावमध्ये टाकलेलं होतं.
तिला दबावमध्ये आला, तिला दबाव.
आम्हाला न्याय न्याय मिळाला पाहिजे आणि प्रशासनाकडून मला न्याय मिळून आता जेलमध्ये असं का झालं याचं मोकळं व्हायला पाहिजे.
कर्मचाऱ्यांवर कारवाई पाहिजे.